हात लागला नाही पाहिजे. हीच महाराजांची शिकवण होती हो की ताईंना रक्षाबंधन असतं आपण भाऊबीजला काहीतरी मागण्यासाठी. ती ताईंना रक्षाबंधनाची भाऊबीज होती. मला सांगा, राजे एकदा जंगलातून जत्रेला जात होते. त्या अंगावर हत्तीसारखा ताकददार पोरगं चालत येत होतं. राजा म्हणले, रामराव येसाजी, हे पोरगं मला माझ्या स्वराज्यात हवंय. येसाजी गेले, राजापाशी आणलं. राजे म्हणले, काय करतोस रे तू? तो म्हणला, काय नाही, खातो, पितो, झोपतो. राजे करशील माझ्या काम करशील? तो म्हणला, काय करतो राजे? राजा म्हणले, एवढंच म्हणजे राजे की खायचं, पियचं, झोपायचं. अरे खायचं, पियचं, झोपायचं, आडवं आलं की कापायचं. एवढंच त्या पोराने केलं. त्याचं नाव काय? संभाजी कावजी कोंडाळे. संभाजी कावजी कोंडाळे. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान होऊन गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान होऊन गेला. वाघनखेने अफजल खानाचा पुतळा ठार केला, वाघनखेने अफजल खानाचा पुतळा ठार केला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झोपी मुद्रा केला. असा मर्द मराठा माझा राजा होऊन गेला, माझा राजा होऊन गेला. अहो, जाता जाता एवढंच बोलते, चॉकलेट डे, प्रपोज डे भिकाऱ्याचे लक्षण आहे. अहो, चॉकलेट डे, प्रपोज डे भिकाऱ्याचे लक्षण आहे. 14 फेब्रुवारी नाही, 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद गायत्री. श्रावणीच्या नावात मंगल साथ, श्रावणीच्या नावात मंगल साथ. शिवाजी महाराजांच्या शौर्याचा गजर गात संस्कार, धैर्य आणि स्वाभिमानाचा मान. मंचावर स्वागत करूया त्यांचे सन्मानाने आज, त्यांचे सन्मानाने आज.
पुढील स्पर्धक म्हणून मी श्रावणी शिवनाथ पांढरे हिला बोलावते.
नाही, हे जर इकडे आले की नाही तो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी शिवनाथ पांढरे आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा समाजाची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर होते. सर्वांना शुभेच्छा आणि जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
आचल सारखे स्थिर त्यांचे पाऊल, आचल सारखे स्थिर त्यांचे पाऊल, शिवाजी महाराजांचा विचार त्यांचा मूल, शिवाजी महाराजांचा विचार त्यांचा मूल. धैर्याने वाढवतील कार्यक्रम शान. चला करूया त्यांचे स्वागत जोरदार आज, जोरदार आज.
पुढील स्पर्धक येत आहे आचल श्री किसन गायकवाड.
शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या, भगव्या रंगात रंगलेल्या, शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा. नमस्कार, माझे नाव आचल श्री किसन गायकवाड. आजच्या या सोहळ्याचे कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर व शिवप्रेमी माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्याच्या किरणाने मिटला हा अंधार, उजळली शिवदिनाची नवी पाठ, प्रत्येकाच्या हृदयी आज निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरलेले आहे. कोण होते ते शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे केला जातो? इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, शौर्य पराक्रमाचे महामेरू, साहसाची मूर्ती, कुशाल शासक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, अधिराज, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आज आपण येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा अर्थ: छ छत्र बनले रयतेचे, त्र त्रस्त शत्रूंना केले, प पराक्रमी ते शूरवीर, ती तिमी रास ज्यांनी चिरले, शी शिस्तप्रिय ते भारी, व वाणीत मधुरा असलेला, जी जिजाऊंचे पुत्र, म मराठी मना मनात अधिराज्य ज्यांचे, हा हार न मानणारा, रा राजे ते साऱ्या महाराष्ट्राचे, ज जनतेचे ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार खूप आवडतो, आपल्यालाही आवडेल. त्यांचा अनमोल विचार असा आहे की एक लहान पाऊल एक लहान ध्येय घेऊन जाते आणि नंतर तेच लहान पाऊल विशाल ध्येय देखील प्राप्त करून देते. खरंच किती मोलाचा आहे ना हा विचार. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक राजा नव्हते, तर ते युग पुरुष होते. त्यांनी जीवनात धावण्यापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. प्रजेवर अन्याय करणाऱ्याला धडा शिकवला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. स्त्रियाला माते सन्मान मानले. स्त्रियांना माते सन्मान मानले. सर्व धर्म समभाव या न्यायाने वागले. पण दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी हा प्रजाहित रक्षक, आदर्श, महान शूर व पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. काळाच्या पडद्याआड गेला. आपल्याला आजही त्यांचे विचार, आजही त्यांचे कार्य, विचार आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देतात. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांद्याने लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांद्याने लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. एवढं बोलून मी इथेच थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.
पुढील स्पर्धक म्हणून मी स्वरूपा दशरथ कुंडरे हिला बोलवते.
आता ते दिल त्यांना, हे दिला का, हे दिला.
याला पाय बरं, आवाज आहे का नाही? हा, लाईव्ह आहे, आवाज येतो पाय ना याला युट्यूबला आवाज येतो का नाही पाय ना. काय चालू आहे युट्यूबला, व्हॉट्सअपला लिंक टाकली टाकली.
नमस्कार, माझं नाव सुरुपा दशरथ कुंडरे. आले किती, गेले किती, उडून गेले फरारा, संपणार नाही, संपणार नाही मला शोभात धरा. 1930 विश्वनाथ किल्ला झाला. मी तुमच्या पुढे आहे. नमस्कार.
धन्यवाद स्वरूपा. पुढील स्पर्धक म्हणून मी आरुषी सोमनाथ गायकवाड हिला बोलावते.
तू बोलतो का आता? हा?
सह्याद्रीच्या सुकीतून एक हिरवा चमकला, हिरवा टिकला झेंडा, नसा शिवनेरीवर प्रगटला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरती सोमनाथ गायकवाड आहे. आज शिवजयंती आहे. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी शहाजी भोसले होते. आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवरायांच्या मनात मूर्तीचा प्राण व त्यांचे स्थापन केले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
पुढील स्पर्धक म्हणून मी नंदिनी आत्माराम खोजे हिला बोलवते.
हॅलो, एक 10 स्पर्धक राहिलेले आहेत, कृपया कोणी उठू नका. महिला मंडळांना विनंती आहे की 10 स्पर्धक राहिले फक्त, एक 20 मिनिटात कार्यक्रम संपल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी आत्माराम खोजे. मी आज दोन शब्द बोलणार आहे. ते नम्रतेने तुम्ही ऐकून घेणार आहे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्रातल्या जिजाऊला शिवा पाहिजे. नमस्कार.
धन्यवाद नंदिनी. पुढील स्पर्धक म्हणून मी बोलावते अर्पिता सोमनाथ गायकवाड.
माईक नाही येतो का? असा येतो काय? ओपन माईक मधून पूर्ण नाही केलं होतं.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्पिता सोमनाथ गायकवाड. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती. आज 19 फेब्रुवारी 630 रोजी शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराव भोसले. त्यांचे पुढचं नाव शिवाजी शहाजी भोसले. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते. सूर्यनारायण जर उगवला असता तर आकाशाचा रंग समजला असता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
या चिमुकल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
पुढील स्पर्धक म्हणून मी विराज लक्ष्मण गायकवाड याला बोलवते.
नमस्कार, माझं नाव राज लक्ष्मण गायकवाड. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करीत आहोत. धन्यवाद.
दीपासारखं झळकतो तेज, शिवाजी काळजाच्या विचारात देतो तेज. संस्काराने उजळतो त्यांचा बौद्धिक साथ. स्वागत करूया त्यांचे झणझणीत अंदाजात, झणझणीत अंदाजात.
चला तर मग पुढील स्पर्धक म्हणून मी श्रुती दीपक बळते हिला बोलवते.
काय केलं?
सागराचे पाणी कधी आटणार नाही, आटणार नाही. स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, मिटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी ना शिवरांचा सुटणार नाही, ना शिवरांचा सुटणार नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती दीपक बळते आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर आणि आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, आईचे नाव जिजामाता असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांसोबत रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला चांगले विचार व कार्य देतात. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. मरणाऱ्याच्या कुणाला भीती? आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श राजा आमचे शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद श्रुती. स्त्रियांना आवाज आहे शौर्याचा साथ. शिवाजी महाराजांच्या प्रेरणेचा आवाज, शिवाजी महाराजांच्या प्रेरणेचा आवाज. उत्साहाने उजळेल त्यांचा प्रवास, उत्साहाने उजळेल त्यांचा प्रवास. स्वागत करूया त्यांचे जल्लोषात खास, जल्लोषात खास.
पुढील स्पर्धक म्हणून मी श्रेया योगेश खोजे हिला बोलावते.
इकडे इकडे.
भवानी माता चालले तो मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता. झुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया योगेश खोदे आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मराठा संस्था केली. छत्रपती शिवाजी महाराज ते एक शूर आणि एक राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तलवार नव्हती ती विचाराची धार होती. तलवार नव्हती ती विचाराची धार होती. शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्याची शान होती. शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्याची शान होती. अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद श्रेया. कल्याणी नावात मंगल छटा, कल्याणी नावात मंगल छटा. शिवाजी महाराजांच्या विचारांची सुंदर वाटा. संस्काराने उजळते त्यांची ओळख खास, संस्काराने उजळते त्यांची ओळख खास. मंचावर स्वागत करूया टाळ्यांच्या गजरात आज. मंचावर स्वागत करूया टाळ्यांच्या गजरात आज.
पुढील स्पर्धक येत आहे कल्याणी श्याम भालेराव.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगिराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकाचे धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, नृपती, प्रजापती, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठी, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचे बळ असणारा, त्र त्रस्त मुघलांना करणारा, प पळत न फिरणारा, ती तिन्ही जगात जाणणारा, शी शिस्तप्रिय, वा वाणीज तेज, जी जिजाऊंचा पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारा, र रयतेचे हितचिंतक, ज जनतेचा.
राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कानावर पडता ज्याच्या मुखातून आपोआप जलात पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळे बंधू आणि भगिनींनो, मी कल्याणी श्याम भालेराव आज इथे एका अशा महापुरुषाची गाथा उगाणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान आणून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान आणून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवा होऊन गेला. या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावं लागत नाही की शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. कोण होते शिवाजी, असे कोणते काम त्यांनी केले तर 350 वर्ष उलटून त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दऱ्याखोरांना जरी विचारली की कोण होते तर ते सांगते, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचाराच्या सह्याद्रीला, विचाराच्या सागरीला माझा शिवा कसा होता, माझा शिवा कसा होता. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक वीर कर्तृत्ववान वीर पुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने आणि धाडसाने, जिद्दीने नव्हत्याचा होता आणि होत्याचा नव्हता करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकला. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आबाळभर शौर्य गाजवले असे राजा शिव छत्रपती यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. माता जिजाऊंनी शिवावर असे उत्तम संस्कार केले. शिवाला एक व्यक्तिमत्व आदर्श घडवले. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व ते जिजाऊंचे स्वप्न सत्यात उतरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्या, जीवा, महाला असे जीवाला जीव देणारे मावळे बनवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्या अंगावर शहारे आणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी वाहिले, लोककल्याणासाठी वाहिले. प्रजावर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला धक्का लागू नये म्हणून ते झटले. सर्व धर्मांना समान न्याय दिला. स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिव छत्रपती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या नाही
भारताच्या महाराष्ट्राच्या इतिहासातील समता, न्याय आणि राष्ट्रप्रेमाचे दोन महामोर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढून रयतेचे राज्य स्थापन केले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही, प्रत्येकाला समान हक्क मिळवून दिले. या दोघांनीही शोषित आणि उपेक्षित सन्मान मिळवून देण्याचे मोठे कार्य केले. रयतेचा राजा आणि दीनदलिताचा कैवारी, रयतेचा राजा आणि दीनदलिताचा कैवारी, त्यांच्या पुण्याईने आज सुखी दुनिया सारी. शिवरायांचे साहस आणि बाबासाहेबांचे नाम, आज आहे माझ्या महाराष्ट्राचा खरा सन्मान, आज आहे माझ्या महाराष्ट्राचा खरा सन्मान. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद कल्याणी. असं कोण आहे बरं ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही? आणि ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही त्याला काय म्हणतात? अंधार झाले की रात म्हणतात, अंधार झाले की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात. समृद्धी नावात यशाची चाहूल, शिवाजी महाराजांचा विचार त्यांना मेहनतीने वाढवतील उंच मान. चला करूया त्यांच्या कडकडाट सन्मान.
पुढील स्पर्धक येत आहे समृद्धी दत्ता खोलवे.
कृपया उठू नका, फक्त पाचच स्पर्धक राहिलेले.
कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि नडला त्याला मराठ्याची जात दाखवा, नडला त्याला मराठ्याची जात दाखवा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी दत्ता खोजे. अन्यायाने महाराष्ट्रात जनता त्रस्त होती, अन्यायाने महाराष्ट्रात जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव जिजामाता. आई जिजाऊ बाळ शिवबाला रामकृष्णाच्या गोष्टी सांगत त्याच्या बरोबर घोडेस्वारी देखील शिकवल्या. त्या मावळ्यांना सोबतीला घेऊन शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते ते मावळे? अंगाने रांगडे, दिसायला साधे भोळे, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते ते मावळे. स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करणारी शिवरायांनी तोरण किल्ल्याची निवड केली आणि तोरण किल्ला बांधला. तोरण किल्ला बांधला आणि प्रचंड विसामुळे त्याचे नाव प्रचंड गड ठेवले. त्यानंतर स्वराज्याच्या घौडदौड वेगाने सुरू झाली. कोंढाणा पुरंदर असे राजगड किल्ले जिंकून पुणे प्रांतावर रायगड किल्ला जिंकला. भोरच्या डोंगरावरील प्रतापगड किल्ला जिंकला. शिवरायांची हिंदवी स्वराज्याकडे आगेकूच असताना, स्वराज्यावर चालू असताना 1659 झाले. अफजल खानाच्या रूपात मोठे संकट आले. अफजल खानाच्या रूपात वादळ प्रतापगडापर्यंत येऊन धडकले होते. धन्यवाद.
धन्यवाद समृद्धी. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. स्वराज्याचे स्वप्न उराशी तो जिंकणारा होता. स्वराज्याचे स्वप्न उराशी तो जिंकणारा होता.
पुढील स्पर्धक म्हणून मी बोलावते यश मनात वाळके.
लाईव्ह.
जगदंब जगदंब जगदंब. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 महंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की स्वराज्याचा फुलांचा इतिहास काळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला.
जय.
फुलांचा इतिहास काळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. जिजाऊंच्या संस्कारात वाढलेल्या शिवरायांनी मुठभर मावळ्यासह बलाढ्य मुघल व आदिलशाही संतांना धूळ चारून स्वराज्य स्थापन केले. ते केवळ योद्धा नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक होते. रयतेची काळजी घेणारा राजा आणि दूरदर्शी नेता होते, ज्यांनी गनिमी कावा तंत्रांचा वापर करून इतिहास घडवला. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर अवघ्या जगात एक होता. लाखात नाही तर अवघ्या जगात एक होता. महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य राखण्यासाठी आज संभाजी उभा जन्म कटिबद्ध राहिला. त्यामुळे महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, असे गळे काढण्यापेक्षा महाराज आम्ही आहोत तुमचं स्वराज्य राखण्यासाठी, तुमच्या स्वराज्याचं सुराज्य घडवण्यासाठी, असे म्हणणारे शंभूराजे प्रत्येक घराघरात, प्रत्येक मनामनात जन्माला यायला हवे, ही स्त्रींची इच्छा. कलम नव्हते, कायदा नव्हते तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हते तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होते छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होते छत्रपती शिवाजी राजा. हॅशटॅग मर्द मावळे. रक्त सांडले माती, वेचले आम्ही स्वराज्य मोती, तुडविले आम्ही रणांगणाची छाती, ज्ञानातून ओसे तलवारीच्या पाती, भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासात ओसे राजे शिव छत्रपती, श्वासात ओसे राजे शिव छत्रपती. म्हणून मला मनात वाटते की ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. अरे भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची वाघ आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची वाघ आहे. घाबरतोस कोणाला वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहे, तू तर शिवबाचा वाघ आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद यश. शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती.
Thank you काय म्हणते?
पुढील स्पर्धक येत आहे
माईक लावा जरा.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते, जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी संतोष गोते आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी मावळ्यासोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अफजल खान, शाहिस्ता खान, औरंगजेब अशा बल्लाळ शत्रूंचा पराभव केला. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद सृष्टी.